आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS channel.
Parbhani विधानसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर राहुल पाटील यांना मातंग समाजाचा जाहीर पाठिंबा. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी आद्य क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांचा लहुजी नगर येथील पूर्णाकृती पुतळा तसेच बसस्थानक परिसरातील डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा बसविण्यासाठी मोठं योगदान दिले आहे. मातंग समाजासाठी अभिमानाची बाब आहे, म्हणून आमदार डॉक्टर राहुल पाटील यांना मातंग समाजाच्या वतीने आम्ही जाहीर पाठिंबा देत आहोत. यावेळी प्राध्यापक मिलिंद आव्हाड, विश्वनाथ गवारे, माऊली साळवे, चांदो बोराडे, गणपत सुतारे, पुष्पराज शेळके, रविदास नेटके, अशोक शिंदे, निवृत्ती नितनवरे, शेषराव सावळे, रुस्तम पारडे, विठ्ठल सावळे, सचिन गायकवाड, बाबा सुतारे, सुनील रणबावळे, माणिक पवार, विश्वनाथ कसबे, शिवा काळदाते, रमेश काळदाते, महेंद्र गायकवाड, चांदू पाचपुंजे, बळीराम मालसमुद्रे, सुधाकर कडवे, अनिल कांबळे, संजय शिंदे आदींची उपस्थिती होती.
आज अक्षदा मंगल कार्यालयामध्ये विधानसभेच्या माध्यमातून राहुल पाटलांनी जो कार्यक्रम आयोजित केला होता परिसंवादाचा, त्या परिसंवादामध्ये आम्ही मातंग समाजाच्या वतीनं राहुल पाटील यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. जाहीर पाठिंबा देण्याचं कारण आमदार राहुल पाटलांनी परभणी शहरामध्ये जो विकास केला, जो मातंग समाजाच्या संदर्भानं केलेला विकास हे सांगावं असं वाटतं. आणखी परभणी शहरामध्ये लहुजीनगरमध्ये जो लहुजी साळवे यांचा प्रौढकृती पुतळा बसवण्यात आलेला आहे. तसेच त्या लहुजीनगरमध्येच फार मोठं सभागृह मातंग समाजासाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. तसेच अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा जो बसस्टँडपाशी आहे त्या पुतळ्यासाठी सुद्धा त्यांचं योगदान आहे. आणि गरीब गरिबासाठी जे मेडिकल कॉलेज काढलेलं आहे, जे राहुल पाटील यांच्या माध्यमातून तो विकास होत आहे आणि अनेक विकास कामं त्यांनी केलेले आहेत आणि म्हणूनच आज मातंग समाजाच्या वतीनं त्यांना जाहीर पाठिंबा.
अजून काय अपेक्षित आहे साहेबांच्या हातून समाजासाठी व्हावं अण्णा? कारण की प्रश्न शिक्षणाचा आहे, विद्यार्थ्यांच्या अनेक गोष्टी आहेत. आश्वस्त केले का, बोलणं झाले का अजून तुमचं त्यांच्याशी?
राहुल पाटलासोबत अगोदर आमची चर्चा झालेली आहे की आमचं त्यांना म्हणणं आहे, म्हणलेलं आहोत की प्रत्येक गावामध्ये आपल्या जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये मातंग समाजाच्या संदर्भानं जे सभागृह झालं पाहिजे, अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा त्यानं उभं केला पाहिजे, रोड, नाली, पाणी हे कामंसुद्धा हां आणि विद्यार्थ्यासाठी अभ्यासिका त्यानं सुरू करण्याचं वचन दिलेलं आहे, ते त्यानं केलं पाहिजे.
बरं. हां. विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका देखील व्हायला पाहिजे.
आणि अशा पद्धतीनं मातंग समाजाच्या संदर्भात जो विकास व्हायला पाहिजे तो आजपर्यंत झालेला नाही, पण राहुल पाटलाच्या माध्यमातून तो विकास होणार आहे. आणि या भाजपनं मातंग समाजाला आणि सर्वच दलित, बहुजन, मुस्लिम समाजाला त्यांना त्यांच्या तोंडाला पानं पुसलेली आहे. परंतु ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये मातंग समाज, दलित समाज, मुस्लिम समाज यांच्यासाठी खरोखरच ते विकास करणार आहेत. म्हणून कोणाच्याही भूलतापाला समाजानं बळी पडू नये. म्हणून आज आम्ही ह्या अक्षदा मंगल कार्यालयामध्ये मातंग समाजाच्या वतीनं जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्या पाठिंबा देण्यामध्ये आमचे रोहिदास नेटके, रुस्तुम पारडे, माऊली साळवे, निवृत्ती नितनवरे, अशोक शिंदे असे मातंग समाजाची बरीच मंडळी उपस्थित होती की कारण का की एवढ्याचे समाजाने राहुल पाटील यांना भरघोस मताने निवडून आणावं, कारण का गेल्या वेळेस जेवढे मतं पडले होते त्याच्यापेक्षा डबल मताने राहुल पाटील यांना निवडून असं आव्हान मी मातंग समाजाला करत आहे आणि दलित समाजाला करत आहे, मुस्लिम समाजाला करत आहे. आणि ही जी काय राहुल पाटील यांची जी काय मशाल आहे त्या मशालीला भरघोस मताने निवडून आणावं आणि आपल्या जिल्ह्याचा विकास करण्यासाठी त्यांना विधानसभेत पाठवावं.